जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली आगामी होऊ घातलेल्या गणेशोत्सव व मोहम्मद पैगंबर जयंती निमित्तच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील शांतता समितीच्या सदस्यांची बैठक घेण्यात आली. नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी आयोजित केलेल्या शांतता समितीच्या बैठकीस नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, धडगाव अक्कलकुवा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट केस पाडवी, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, सहाय्यक जिल्हाधिकारी गोविंद दाणेज, परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी पवन दत्त यांच्यासह जिल्ह्यातील शांतता समितीचे सदस्य या बैठकीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, अक्कलकुवा, नवापूर, धडगाव, नंदुरबार येथील शांतता समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी शांतता समितीच्या सदस्यांनी गणेशोत्सव काळात तसेच मुस्लिम समाजात साजरा होणाऱ्या मोहम्मद पैगंबर जयंतीसोबत रमजान ईद या सणांच्या दरम्यान येत असलेल्या विविध अडीअडचणी आयोजित करण्यात आलेल्या शांतता समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी यांच्यासमोर मांडल्या व त्यावर उपाययोजना करण्याची मागणी केली. त्याचप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या शांतता समितीच्या बैठकीस नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, आमदार ॲडव्होकेट केस पाडवी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी शांतता समितीच्या सदस्यांनी उपस्थित केलेल्या अडीअडचणी यांना समर्पक असे उत्तर देत मार्गदर्शन केले. तसेच नंदुरबार जिल्हाधिकारी यांनी उपस्थित शांतता समितीच्या सदस्यांना मार्गदर्शन केले. शांतता समितीच्या बैठकीचे सूत्रसंचालन नंदुरबार जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांनी केले. यावेळी शांतता समितीच्या बैठकीस नंदुरबार जिल्हा पोलीस दलातील जिल्ह्यातील सहाही तालुक्यातील पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक यांच्यासह उपविभागीय अधिकारी उपस्थित होते. तसेच पालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल यांच्यासह जिल्ह्यातील सर्व नगरपालिकांचे मुख्याधिकारी या बैठकीस उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी बैठक घेतो आहे. काही जागी नगरपालिकेच्या हद्द असते, काही जागी हायवेचा प्रोसेस आहे, त्याच्याबद्दल मी पाठपुरवठा घेणार आहे निश्चितपणे. तसंच एक महत्वाची जे सूचना दिली एम एस सी बीची, ते लाईट नाही आहे, म्हणजे नगरपालिकाचा काय विषय असेल तिथे मी पत्रव्यवहार करतो. निश्चितपणे आपण जिथे काय प्रॉब्लेम असेल आपण सॉल्व्ह करू, एवढं मी आपल्याला खात्री देतो. तसंच अनेक लोकांचे विषय आहे, आता सर्वांना सर्वांचे एक एक घेऊ नाही शकत, पण मला तरी वाटतं हे पावसाळ्यामुळे जास्त त्रास झाला आहे आणि अजून पाऊस पडू शकतो, कधी रेड अलर्ट जाहीर होऊ शकतो नंदुरबार जिल्ह्यात, तर आपण तेवढी काळजी घेणं गरजेचे आहे.
उत्सव असणार, बाकीचे त्योहार येत बसणार, ते सर्व बरोबर आहे, पण पावसामध्ये पण आपला काळजी घेणं गरजेचं आहे. एस पी साहेबांना ती सूचना देतो मी. तसंच मला तो वडिलांनी ते विषय घेतला, विसर्जनासाठी एक आर्टिफिशियल पूल असायला पाहिजे, म्हणजे कृत्रिम तलावाची एक व्यवस्था करायला पाहिजे, ते मलाही वाटतं. त्याच्याने काय होतं की जसं भारतीताईंनी सांगितलं, तापीला जातात कोण तिथे फिसलतं, काय घटना घडते, ते एक आर्टिफिशियल पूल असणं गरजेचं आहे. पण एक अजून एक महत्वाची आहे सूचना एस पी साहेबांना सांगतो, काही लोक माझ्याकडे येत आहे, एकच गावात दोन मंडल रखा है, बोलते पर नियत की इसमें नहीं होता. आज ही मेरे साथ सामने केस आया था, उसके वजह से झगड़ा भी हो गया. This is one case. उसके अलावा भी बहुत केसेस आते हैं कि ग्राम पंचायत में बहुत झगड़े होते हैं कि नहीं इसका रख रहे हैं, उसको परमिशन नहीं दे रहे, उसको परमिशन नहीं दे रहे. मैं I am not saying कि किसकी साइड लो, बट आप एस पी साहब थोड़ा इंस्ट्रक्शन आपको देना पड़ेगा कि शांति से होना चाहिए, ज्यादा कॉन्फ्लिक्ट नहीं होना चाहिए. कॉन्फ्लिक्ट रहेंगे पर जितना हो सकता है वो आपको पहले एक बार मिटाना पड़ेगा, क्योंकि वो बढ़ रहे हैं थोड़े केसेस. और दूसरा मैं ये कहूंगा कि त्योहार तो यहाँ पे लास्ट है, लास्ट ईयर कोई प्रॉब्लम नहीं आया था, बट सम पॉकेट्स है जो not festival K time पे नहीं, फेस्टिवल के बाद भी पहले भी थोड़ा सा सेंसिटिव एरिया में थोड़ा सा बढ़ जाता है. मैं खुद देख रहा हूँ, मैं व्हाट्सएप पे खुद देख रहा हूँ, सोशल मीडिया पे देख रहा हूँ, तो उससे वो तनाव बढ़ जाता है, टेंशन बढ़ जाते हैं. तो सिर्फ त्योहार के के लिए नहीं, फुल टाइम आपको थोड़ा एक्टिव रहना पड़ेगा. मैं नहीं जाना चाहता पॉलिटिकल इशू है क्या है उस पर नहीं कहना चाहता, पर वो टेंशन बढ़ जाते हैं, वो जरूरत नहीं है. और ज्यादा कुछ नहीं कहता, फिर बाकी लोग हैं उनको भी टाइट रखना ही पड़ेगा, इतनी विनती करता हूँ और दो शब्द सब.
आणि कलेक्टर मॅडम पहिलीच पोस्टिंग आहे, त्या आल्या आणि आल्या आल्या पहिली मिटिंग लावली. त्यांचं मी स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने. एस पी साहेबांच्या बाबतीत आपण सगळ्यांना कल्पना आहे, सगळं बरोबर आहे. तरी खासदारांनी थोडंसं सांगितलंच की अजूनही काळजी घ्यावी लागेल, हे तेवढंच खरं आहे. शेवटी सोशल मीडियापासून सगळ्या गोष्टी आहे, जेवढे मंचावर असलेले सगळे अधिकारी आणि आपण सगळे एस पी सगळे आहे. मॅडमच्या बाबतीत एवढंच सांगेन मी की मॅडम मी मंत्री असताना पी ओ होत्या मेळघाटला, पूर्ण पहाडी पट्टा आहे, त्या पट्ट्यामध्ये त्यांनी पी ओ असताना खूप चांगलं काम केलं, तुम्हाला पूर्ण कल्पना आहे. त्यांच्या नवीन नवीन कल्पना असतात. आम्हाला सुद्धा अनेक वेळा सगळे पी ओचे बैठका झाल्या त्यावेळेला त्यांनी काही पिक्चराईज केलं, काही स्टोऱ्या बनवल्या, आदिवासी भागामध्ये काय नेमकं करायला पाहिजे आणि त्या नेमक्या आपल्या जिल्ह्यात आल्यात. आणि जिल्ह्याला निश्चितपणे एस पी जसं चांगलं काम करतायत तसं ते कलेक्टर म्हणून सुद्धा चांगलं काम करतील आणि नाव रोशन करतील असं मला कल्पना आहे.
सुंदर काम असतं आणि I S अधिकारी आहेत, पण त्यांच्या स्वतःच्या काही कल्पना आहेत त्या करतील. आणि आलेल्या, पण मला कल्पना नव्हती की खा खत्री मॅडम कलेक्टर तीन वर्ष राहिले पण शांतता समिती घेतली नाही, असं काही झालं असेल तर मग मलाही जरा थोडंसं एक एक कोई बात नाही, घेतली असेल एक असू द्या. आता त्या आपल्याला कलेक्टरकडं कलेक्टरमध्ये भांडणं लावायची नाही आहे, परंतु निश्चितपणे या कलेक्टर चांगलं काम करतील मला मला खात्री आहे. आपण सगळ्यांनी खूप सूचना केल्या आहेत, मी काय बोललो आणि निश्चितपणे सगळ्यांनी सूचना केलेल्या आहेत, अधिकारी त्याचं पालन करतील, एस पी साहेब त्याचं दखल घेतील. परंतु गणेशोत्सव सुद्धा आणि ईद मिलाद जे काय सण आहे ते आपण सगळे अगदी शांततेने पार पाडूया. आणि एवढं खरं आहे की आपण सगळ्यांनी शांततेने सगळे सण साजरे करायला पाहिजे, आपण आनंदात राहिलं पाहिजे. आज उद्या सण असतात, कायमचं आपल्याला एकत्र जगायचं आहे, त्यामुळे आपापले त्योहार आपापले प्यार असतात, सगळे हे बरोबर आहे. म्हणूनच सगळ्यांना विनंती करेन. आणि काही तरुण असतात, नवीन पोरं असतात, मग ह्या देशामध्ये आपली राज्यघटना जी आहे, परत मागच्या वर्षी बोललो होतो, आताही ते सांगेन, असा काय देश आहे आपला, या देशामध्ये जाती जमाती धर्म सगळे यांना सगळ्यांना सामावून घेण्याची भूमिका आपली राज्यघटना घेते आणि म्हणूनच या देशामध्ये सगळ्यात चांगली लोकशाही आपल्याकडे टिकून आहे. आणि ह्या लोकशाहीला आपण कुठे कायमा लावू नये अशीच सगळ्यांना विनंती करेन. ही राज्यघटना आपल्या सगळ्यांसाठी एक काय म्हणतो त्याला, सगळ्यांसाठी एक वेगळ्या प्रकारची देवता आहे असं मी मानतो आणि त्याच्या आधारेच हा देश चाललेला आहे. आणि मग अशा सुंदर देशामध्ये सगळं व्यवस्थित चालावं अशीच अपेक्षा ठेवू आणि त्याचंच पालन हे सगळे अधिकारी करतात. आणि मग हा आपण राज्यकर्ते म्हणा, कार्यकर्ते म्हणा, आपण सगळ्यांनी सुद्धा याची काळजी घेतली पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. पण सगळे आपण इथे सुद्धा चांगल्या सूचना आल्या, सगळ्यांनी चांगले विचार मांडले आणि निश्चितपणे हा त्योहार चांगला जाईल आणि सगळ्यांमध्ये उत्साह चांगला राहील अशी शुभेच्छा देतो सगळ्या.
नमस्कार. मी जास्त वेळ घेणार नाही. थोडक्यात आपली जे काही रचना आहे, येणाऱ्या काळामध्ये जे गणेश उत्सव आहे आणि त्याचबरोबर ईद मिलादुन्नबी सुद्धा येत आहे, तर दोघांसाठी जे काही आपली एक रचना राहील आणि काय काय मुद्द्यावर पीस कमिटी सदस्य म्हणून आपल्या सर्वांना लक्ष घेतला पाहिजे आणि आपला काय रोल आहे आणि काय काय मुद्द्यावर जर आपण लक्ष दिले आणि आमचं लक्ष त्यावर आणून दिले तर काही अनुचित घटना, अप्रिय घटनाला टाळता येते आणि आपला सर्व सण जे आहे ते शांततेने पार पडेल. यावर मी थोडक्यात बोलेल. सर्वात प्रथम जी स्थापना स्थापनाची जागा, ती स्थापनाची जागा निवडताना मंडळाचे जे काही पदाधिकारी आहे त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे त्या जेणेकरून तिथे काही अनुचित घटना नाही घडली पाहिजे. विशेष करून <clears throat> पावसाचा काळ आहे, इलेक्ट्रिक्युशन जे वीजच्या तारामुळे काही अपघात होणे किंवा आपण पूजा अर्चा करतो तर तिथे दीप असतात तर त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा फायर ॲक्सिडेंट होऊ नये, याच्या थोडक्यात मंडळाचे प्रतिनिधी यांनी नक्की काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर चोवीस तास आपले जे काही स्वयंसेवक आहे ते मंडळाला न सोडता प्रतिमाच्या जे संरक्षण आहे ते करणे अपेक्षित आहे. असा कधी होऊ नये की मंडळाचे जे काही प्रतिनिधी किंवा व्हॉलेंटियर टीम आहे ते प्रतिमाला सोडून घरी गेले आणि तिथे झोपले आणि रात्री बेरात्री प्रतिमा एकटी पडलेली आहे, तसं होता कामा नये. त्याच्यामुळे बरेचशा वेळी अनुचित प्रकार घडलेले आहे आणि त्याचा एक वेगळंच विकृत रूप आपल्याला दिसायला यापूर्वी वेगवेगळ्या घटनावरून मिळालेला आहे. तर कृपया करून सर्व मंडळाचे जे काही प्रतिनिधी आहे त्यांना सूचना राहील, अजिबात आपले जे काही मंडळाची प्रतिमा आहे आणि जे आपले दैव आहे त्यांना त्यांची संरक्षण म्हणजे तिथे काही अनुचित घडू नये यासाठी आपले स्वयंसेवक आवर्जून नेमावा. त्याचबरोबर पूर्ण हा नऊ दहा दिवसाचा जे कार्यक्रम कार्यक्रम आहे आपला आणि विसर्जनचा जे दिवस आहेत यासाठी एक चांगली उत्कृष्ट व्हॉलेंटियर टीम नेमा, जेणेकरून त्यांचा सतत पोलीस विभागासोबत व इतर विभागाचे जे काही प्रतिनिधी आहे, ज्यांची टीम आहे त्यांच्यासोबत त्यांचा एक सक्रिय समन्वय राहील आणि पूर्ण दिवस फक्त विसर्जनचा दिवस न बघता सर्व जे काही सणाचा काळ आहे ते कुठल्याही प्रकारच्या अडथळा न येता शांततेने पार पडेल. त्याचबरोबर मंडळामध्ये येणारे जे भाविक आहे, विशेष करून महिला आहे, मुली आहे, त्यांची संरक्षणबद्दल, त्यांची सेफ्टीबद्दल मंडळाचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी थोडक्यात काळजी घेतली पाहिजे. आमचा पोलीस बंदोबस्त तर नक्की असणार, परंतु आपले पण व्हॉलेंटियर्स असले पाहिजे आणि काही तिथे अशा प्रकारची काही गोष्टी घडत असेल तर तत्काल त्याला रिपोर्ट करणे किंवा त्यांच्यामध्ये हस्तक्षेप करण्याची अपेक्षा आहे.
यानंतर जे रूटचा मार्ग असतो आपला, रूटवर तर बरेचसे लोकांनी आपले आपले मत मांडलेले आहे की रूटमध्ये जे रोडची परिस्थिती आहे, वीजचे तार आहे, तारची जी हाईट आहे त्याच्यामुळे काही अपघात किंवा अनुचित प्रक्रिया, अनुचित घटना घटना होऊ शकतो. तर सर्व विभागाचे, संबंधित विभागाचे जे काही आमचे सहकारी आहे त्यांना माझी विनंती राहील की जे काही सूचना आहे त्याच्या अनुषंगाने गांभीर्याने लक्ष घेऊन आपण आपली जे काही टीम्स आहेत त्यांना वेगवेगळ्या शिफ्ट्समध्ये नेऊन हा काम लवकरात लवकर संपण्यात यावा. त्याचबरोबर विसर्जनचे जे स्पॉट असतो तिथे जे काही आपल्याला यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे जी काळजी घेतली पाहिजे, पाण्याचा जे काही फ्लो आहे तो पण जास्त आहे आणि लेवल्स पण खूप जास्त आहे. तिथे लाईटची व्यवस्था, तिथे स्टाफच्या डेप्युटिंग आणि प्लॅटफॉर्म बनवून ठेवणे जेणेकरून कोणी स्वतः जाऊन नदीमध्ये विसर्जन करता कामा नये. आणि जे काही उपयुक्त सामग्री आहे जसं की रोप्स आहे आणि ट्यूब्स आहे, तसे प्रकारचे काही प्रिकॉशनरी जर आपण मेजर्स ठेवले तर तो आपल्याला काही अनुचित घडल्यास तात्काळ त्याच्यामध्ये दखल घेता येईल. ही झाली स्थापना, रूट, विसर्जन आणि विसर्जनच्या जे काही जागा आहे त्याबद्दल. सर्वात मोठा प्रश्न आहे माहोल, जो ॲटमॉस्फिअर आहे त्याला कशा पद्धतीनं आपल्याला एक शांतीपूर्ण ठेवायचा, यासाठी सर्व पीस कमिटी मेंबर्सला माझी विनंती राहील की आपापले एरियामध्ये जे काही चालणारी घडामोडी आहे, क्षुल्लक कारणावरून त्याला एक वेगळा रंग देऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे असे काही प्रकार असल्यास तत्काळ त्याबद्दल रिपोर्ट करावा. त्याच्यामध्ये आपल्या स्तरावरून आपण हस्तक्षेप करून त्याला थांबू शकता तर नक्की आपण त्या प्रयत्न करावा. आपण समाजामधले प्रतिष्ठित नागरिक आहे म्हणून आपण इथे बसलेले आहे आणि आपला जे काही रोल आहे, आमच्या ॲब्सेन्समध्ये आम्ही जर तिथे पोहोचले नाही तत्पूर्वी आपण कशा पद्धतीने ती गोष्टी हँडल करतात त्यावर आपली जे काही क्रेडिबिलिटी आहे ते निर्भर असते. तर मला अपेक्षा आहे आपण सर्व लोक काही अशी अनुचित अप्रिय घट घटना जर आपल्या समोर आली तर त्यामध्ये नक्की त्याला थांबण्यासाठी इंटरव्हीन करणार आणि तात्काळ त्याला रिपोर्ट करणार. या मीटिंगच्या माध्यमातून सर्व सदस्यांना मी परत एकदा सूचित करतो, मोबाईल फोन लागला नाही लागला, कोणी फोन उचल, एकशे बारा याचा वापर आवर्जून करावा. त्यामध्ये आपण जे काही रिपोर्ट करतात त्याच्यामध्ये तत्काळ इंटरव्हेन्शन होते आणि आम्हाला सुद्धा कळते जर मॅटर गंभीर आहे तर ती गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचते. आपले जिल्ह्याची परिस्थिती आपल्याला माहिती आहे, कधी कधी रेंजचा इश्यू असतो किंवा एखादा अधिकारी त्यांचा फोन वेगळे कारणावरून ते उचलू शकले नाही, तर अशा काही होता कामा नये की आपण जे काही महत्त्वाची सूचना देत आहे किंवा रिपोर्ट करत आहे त्याच्या कोणी तो मिस करू नये. म्हणून जर आमचा फोन लागला नाही तर वन वन टूचा आवर्जून आपण वापर करा. या व्यतिरिक्त जे मी ॲटमॉस्फिअर आणि एकंदरीत जे माहोल आहे त्याची बद्दल बोललो, त्यामध्ये सोशल मीडियावर विशेष लक्ष देणे अपेक्षित आहे. आम्ही तर नक्की लक्ष देत आहोत, परंतु आपण सुद्धा जे लोकल व्हॉट्सॲप ग्रुप्स आहे, एकंदरीत जे आपले गली मोहल्ले, आपले एरिया, तालुका, गावमध्ये जो माहोल आहे त्याबद्दल बकारामजीने चांगल्या पद्धतीने त्यांनी अवगत केला की कशा पद्धतीने त्याच्यामध्ये वेगवेगळे रंग येतात आणि एक लहान गोष्टीला वेगळा वळण देण्याचा प्रयत्न होतो. तर तसं टाळण्यासाठी नक्की आपण जे काही हो होत असलेली घडामोडी आहेत, विशेष करून सोशल मीडियावर आणि जे काही नवयुवक युवा पिढी आहे त्यांच्यावर आवर्जून लक्ष ठेवावा. त्यांना आपला बहुमूल्य मार्गदर्शनची आवश्यकता आहे. बकारामजी ने बताया कि जब वो प्रतिनिधि नहीं थे तो उनमें भी वो क्या बोलते हैं, वो आ जाता था और वो ज़रूरत से ज़्यादा नाचते थे. तो वो फॅक्ट है. जेव्हा जबाबदारी येते तेव्हा सर्वांना समजते आणि म्हणून जे पदाधिकारी आहे, शांतता समितीचे सदस्य आहे आणि जे काही मंडळाचे पदाधिकारी आहे, ते एवढी प्लॅनिंग केल्यानंतरही त्यांचे जे काही कार्यकर्ते आहे, त्यांची जे काही मंडळी आहे, त्यांचे ते त्यांच्यावर रागवतात की कशाला तुम्ही आम्हाला रेस्ट्रिक्ट करताय. परंतु आपण एक मोठा भाऊ म्हणून त्यांना मार्गदर्शन करणे आवश्यक आहे, कारण अच्छी बुरी चीज़ें आप लोगों ने अपने पूरे अनुभव में देखी हुई हैं. तर मुलांना त्याची माहिती नसते आणि अनावधानाने त्यांच्याकडून अशी गोष्टी होतात ज्याच्यामुळे गावाचं वातावरण बिघडतो, एखादी गंभीर घटना घडते आणि त्याच्यावर जे गुन्हा दाखल होतो आणि त्याचा परिणाम जो त्याच्या करिअरवर होतो त्याच्या एवढा लॉंग विजन नसतो, त्याची इमॅजिनेशन नसतो. म्हणून वेळोवेळी त्यांना टोकणे आणि त्यांना मार्गदर्शन करणे हे अपेक्षित आहे. त्याचबरोबर मिरवणूकच्या दिवशी काही क्षुल्लक कारणावरून भांडण होत होता कामा नये, यासाठी आपण त्या दिवशी आवर्जून मिरवणूकमध्ये उपस्थित राहा, जेणेकरून आपली मदत पोलीस विभागाला घेता येते आणि आपण सुद्धा आमचे आईज अँड इयर्स म्हणून जे काही होत असलेली घडामोडी आहे त्यावर लक्ष ठेवता येते. या व्यतिरिक्त आक्षेपार्ह गाणे, आक्षेपार्ह स्लोगन्स आणि ज्या ज्या जागावर अपेक्षित नाही अशी जागावर विनाकारण जास्त वेळ थांबून तिथे आक्षेपार्ह गीत, स्लोगन्स बजवणे या गोष्टीला टाळण्यासाठी नक्की आपण आपलं जे काही सामाजिक प्रतिष्ठा आहे त्याचा वापर करून, त्याला लेव्हरेज करून हे जे काही मंडळाचे प्रतिनिधी आहे, मंडळामध्ये जे काही सामील असणारी मंडळी आहे त्यांना मार्गदर्शन करा. त्यांच्याकडून अशी काही गोष्टी होणार होणार नाही याबद्दल काळजी घ्या.
या व्यतिरिक्त सी सी टी व्ही बद्दल काही लोकांनी सूचना दिली, तर खासदार साहेबांनी सुद्धा सांगितलं की त्यांची पण नियोजन आहे सी सी टी व्ही कशा पद्धतीने इन्स्टॉल करता येते. आमच्या स्तरावर जे काही सेन्सिटिव्ह पॉईंट्स आहेत तिथे आम्ही प्रयत्न करतोय सी सी टी व्ही लावण्यासाठी आणि एक कायमस्वरूपी योजना प्रस्तावित आहे. त्याच्याबद्दल मी आता काही जास्त बोलू शकणार नाही, परंतु नक्की नंदुरबार शहरासाठी त्याचबरोबर जे आपले संवेदनशील तालुका आहे तिथे सी सी टी व्ही कसं आपल्याला इन्स्टॉल करता येतील यावर आमची डिझाईन आणि प्लॅनिंग सुरू आहे. ट्रॅफिकच्या बद्दल आपल्याला काही इश्यूज असल्यास माझा number dial one one two हे सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे. माझी विनंती राहील, आम्ही तत्काल कधी कदाचित एखादी वेळ रिस्पॉन्स नाही झाला असेल, परंतु आम्ही विसरलो असं कधी नाही आहे. तर त्याच्यामध्ये थोडासा विलंब होऊ शकतो काही दुसरी गोष्टीमध्ये टीम अडकल्यामुळे, परंतु त्या गोष्टीला अजिबात इग्नोर करता येणार नाही आणि करणार नाही अशी गवाही देतो. आपला फीडबॅक खूप इम्पॉर्टंट आहे, तर कृपया करून आपण सजेशन्स आणि फीडबॅक देत चला. यानंतर जो महत्त्वाचा आपला मुद्दा आहे, ईद मिलादुन्नबी जो आ रही है और चांद के ऊपर उसका डेट का डिपेंड, उसका जो सेलिब्रेशन है वो डिपेंडेंट है. मेरी सीरत कमेटी के जो सदस्य यहाँ पे बैठे हैं उनसे रिक्वेस्ट रहेगी, आप आपस में विचार कीजिए और हम आपके साथ वापस बैठने वाले हैं, उसमें आप एक योग्य निर्णय लेंगे ऐसा मैं समझता हूँ. और जिस तरीके से पिछले साल दोनों ही सन एक पूरे उत्साह के साथ मनाए गए थे, उसी तरीके से इस बार भी होगा ऐसी अपेक्षा व्यक्त करता हूँ. ड्राई डे के बाबत जो आपने सूचना दी है उस पर हंड्रेड परसेंट विचार किया जाएगा. उसमें किस हद तक हम उसको एग्जीक्यूट कर सकते हैं, डेफिनेटली उस पर कोशिश रहेगी की ज़्यादा से ज़्यादा उस पर रिस्ट्रिक्शन आए. माझ्याकडून एवढंच. सर्वांना दोन्ही सणाचे साठी श्री गणेश उत्सव, त्याचबरोबर ईद ए मिलादुन्नबीसाठी सर्व इथे उपस्थित असलेले मान्यवरांना खूप शुभेच्छा. एवढीच अपेक्षा व्यक्त झाली तर आपले विसर्जनासाठी खूप अडचण येईल आणि आपल्यामुळे बाकी मंडळाचे जे काही विसर्जन आहे त्याला पण खूप इश्यू येईल आणि याच्यामुळे पूर्ण जे काही सणचा सेलिब्रेशन आहे त्यामध्ये मोठा अडथळा निर्माण होईल. तर माझी विनंती राहील, व्हेकलची जे काही आर टी ओ तपासणी आहे ते कंपल्सरी आहे.
उनका कहने का मतलब है कि गाड़ी
आया हूँ ड्रायव्हर का हंड्रेड परसेंट, जैसे माली जी ने बताया, ड्रायव्हरची पण तपासणी, तो कोणती अवस्थामध्ये ड्राईव्ह करतोय या गोष्टीवर विशेष लक्ष राहील आणि शक्यतो आमचा एक माणूस त्याच्यासोबत राहील, जेणेकरून त्यांच्याकडून काही अशी अनुचित गोष्टी होता कामा नये आणि त्यांच्यासुद्धा प्रॉपर मेडिकल करून आणि तो कुठल्याही प्रकारचा तो प्राधिकृत आहे या गोष्टीवर आम्ही नक्की नजर ठेवणार. Thank you, आपण खूप बहुमूल्य इनपुट दिले, अशीच इनपुट देत चला.
कडून आता ब्रीफिंग घेते की कसं कसं चालू आहे. अम, वेळबद्दल थोडा सांगते. अ, चार वाजताची वेळ पूर्वी दिली होती आणि अ, पूर्वीचे जे कलेक्टर मॅडम आहे त्यांचं शेड्यूल ऑलरेडी सेट होतं एक आठवड्याचा. तर हायवे ॲक्विजिशनसाठी खूप सारे लोक अ, खेडेपाड्यावरून आज आले होते, तर त्यांना परत पाठवायचं न नाही होता, ते खूप हिअरिंग होती माझी, तर त्यामुळे एक तास मला थोडा अ, पुढे करायला लागली मीटिंग. पण पुढच्या वेळापासून we will make sure की तुम्हाला जे वेळ दिली आहे त्या वेळेवर अ, येता येईल. अ, श्रवणबद्दल आपण जे सगळं अ, सांगितलंय, श्रवण आणि मी आम्ही बॅचमेट्स आहोत, आमचं ट्रेनिंग सोबत झालंय, तर त्यामुळे त्यांना मी अ, इथे येण्यापूर्वी ओळखते. त्यांचं काम बाकी जिल्ह्यामध्ये किती चांगलं काम त्यांनी केलंय त्याची पण मला जाणीव आहे. अ, तर त्यामुळे collector and S P are together आणि काही पण असला की we are here for all of you, म्हणजे त्याची गवाही मी तुम्हाला देते. अ, एक रिक्वेस्ट माझी पोलीस प्रशासनासाठी राहील की हे जे मुद्दे अ, स- सरांनी सांगितले आहे त्याचा एक चेकलिस्ट करून जर आपल्याला एक प्रेस नोट काढता येईल की कोणते कोणती अ, गोष्टीवर काळजी घेणं आवश्यक आहे, तर फक्त त्यांच्याकडे नाही सर्वांकडे ती पोहोचतील, अ, कारण खूप चांगले मुद्दे त्यांनी लिहिले आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवले. माझी टीमसाठी इन्स्ट्रक्शन्स आहेत की आपण अ, भरपूर लोकांनी इथे भरपूर मुद्दे मांडले आणि अ, त्यांचे सगळे मुद्दे खूप रेलेव्हंट आहेत आणि तुमचा कदाचित पहिला गणपती नसेल, बरोबर आहे? तर अ, अ, तुम्हाला माहिती आहे की कसे कसे मुद्दे येतात, पण अ, एक गोष्टी मी सांगू इच्छिते की आपण आज इथे गणपतीसाठी बसले आहोत, पण रोड्सचा मुद्दा असला किंवा एम एस सी बीचा मुद्दा असला किंवा स्ट्रे ॲनिमल्सचा मुद्दा असला, हा एक दिवसाचा मुद्दा नाही आहे. ॲक्च्युली खरंच आपल्याला ॲज ॲज या जिल्ह्यामध्ये त्याचं शाश्वत उपाययोजना केली पाहिजे. इनफॅक्ट आज सकाळी माझी पहिली मीटिंग ॲक्च्युली रोड सेफ्टी आणि रोड खड्डेबद्दलच होती, ती आज सकाळी अ, संपली आहे मीटिंग आणि एस पी आणि मी this these are actually instructions from the chief secretary also. शासन स्तरावर याचा खूप सिरियसली आढावा घेत जाते की not only route road safety, school safety, medical college safety, college safety या त्याच्यामध्ये रोडचा समावेश झाला, बिजलीचा समावेश झाला, तर त्या सगळे मुद्देवर आमचा आढावा चालू आहे आणि एक पंधरा दिवसानंतर परत आम्ही एक समिती आता गठीत करत आहोत आणि त्यांची रिपोर्टच्या आधारावर पुढे काय कारवाई करायची ते आम्ही करू. पण तुम्ही जे मुद्दे आता रेज केले त्याच्यासाठी टेम्पररीली आपल्याला त्या रूटवर जे जे अ, खड्डे भरवायचे किंवा वायर फिक्स करायची ते तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे, whether it is C Os, M S E B किंवा वॉटर अँड सॅनिटेशन डिपार्टमेंट. तुमचे जे मुद्दे तुम्ही मला सांगितले, कृत्रिम तलाव, M S E B, dry day, सुट्टी, हे सगळे मुद्दे मी एस पी सरांसोबत अ, बसते and we will take a decision.
माहोलबद्दल श्रवणनी हा सांगितलं. आता मला असं वाटतंय की माझा फक्त पहिला पोस्टिंग नाही आहे, माझा पहिला गणपती पण आहे इथे, तर I am also an audience. So सरांबद्दल तुम्ही इतकी चांगली चांगली गोष्टी बोलले, तर मला असं वाटतंय की आपण सगळे फक्त शांतता समितीचे सदस्य नसून एक लीडर पण आहात, कारण तुमची जर या समितीमध्ये निवड झाली आहे त्याचं काहीतरी मूलभूत कारण असेल की तुमची निवड का झाली आहे तुमची कम्युनिटीमधून, तर त्याला प्रूव्ह करण्यासाठी नाही. मला असं वाटतंय की लीडरशिपमध्ये आपण एम्पॅथी, कम्पॅशन याचा समावेश करतो, पण तितकाच इम्पॉर्टंट is discipline. तर ही ती वेळ पण आहे की तुम्ही या कमिटीमध्ये कशासाठी आहात आणि त्याचा तुमचा रोल काय आहे ॲज ॲज अ लीडर. आम्ही इथे बसले आहोत आणि तुम्ही तिथे बसले आहात, पण वी आर अ फॅमिली. आणि या दोन फेस्टिवल्स आपल्याला त्यास अनुसरून आपल्याला दाखवायचं आहे, not only to other districts, we should be a model for the state, for other states, की आम्ही किती प्रेमाने ह्या सगळे फेस्टिवल्स करतो आणि आपल्याकडे एक पण कंप्लेंट यायला नको. And if you need anything, माझा नंबर आहे, माझ्या पी एकडून एक दोन लोकांनी घेतला की मी आत्ताच देऊन टाकते. ॲक्च्युली आता एक ऑफिशियल नंबर मी घेऊन बाहेर डिस्प्ले करायचं आहे, पण तोपर्यंत माझा पर्सनल नंबर सत्याऐंशी चोपन्न एकशे सतरा एकशे सत्याहत्तर, सत्याऐंशी चोपन्न एकशे सतरा एकशे सत्याहत्तर. तर आपले आपली काही पण सूचना असली किंवा काही पण प्रॉब्लेम असली तर प्लीज मला सांगा आणि त्यावर मला
मॅडमजी, एक मिनिट. आपण पहिले दोघं अधिकारी आम्हाला या जिल्ह्याला लाभलेत की ज्यांनी मोबाईल नंबर आमच्यापर्यंत
गुड.
मला वाटलं मोबाईल नंबर सगळ्यांकडे असेल पण पोहोचतोच.
अधिकारी तिथनं होते यापूर्वी.
मॅडम, ही खरी गोष्ट आहे. निंबा सर जे बोलले ना, दत्त सर तर ज्या दिवशी आले त्या दिवशी त्यांनी डिस्पॅच केलं आणि आज तुम्ही आलात. एक नंबर होईल.
आमचा ॲक्च्युली आता फक्त माझाच नाही, आमची आता एक कल्पना आहे कलेक्टरेटची की माझे सगळे जे खालचे अधिकारी आहेत त्यांचं डिपार्टमेंट वाईज नंबर आम्ही कलेक्टरेटचे बाहेर लावणार, सो that तुम्हाला प्रत्येक डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट करता येईल. फक्त शेवटी आता तुम्हाला सगळ्यांना ईद उल मिलान, गणेश उत्सवची शुभकामना. पण माझी खूप इच्छा आहे की मला पण फेस्टिवल बघायचं आहे आणि माझा पण आनंदी तो फेस्टिवल गेला पाहिजे. मी प्रत्येक पोस्टिंगमध्ये हीच दोन गोष्टी सगळ्यांना सांगते की नंबर एक, मला खूप एन्जॉय करायचं, मला लोकांमध्ये राहणं, त्यांच्यासोबत बोलणं खूप आवडते. तर मी इनफॅक्ट श्रवणला सांगत होती, त्याला मी सांगितलं की मला पण तो हरिहर दर्शन काय असते तो मला बघायचं आहे. मग श्रवण मला सांगत होता की खूप गर्दी असते, मग I said वरून बघू कुठून तरी, पण मला बघायचं आहे. तर त्यामुळे आणि दुसरा, प्रत्येक पोस्टिंगमध्ये मी लोकांना सांगते की या खुर्चीवर चांगलं काम करणं फक्त माझी रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे. मला जेव्हा चांगलं काम, जे आता सरांनी भरपूर गोष्टी सांगितली आणि सरांसोबत आम्ही भरपूर काम केलं आहे जेव्हा सर मंत्री होते, पण तो चांगला काम मी एकटंच नाही केला, माझ्यासोबत भरपूर लोक होते मेळघाटमध्ये ज्यांनी खूप सुंदर काम केलं आणि त्यांनी सहकार्य केलं. तर ती अपेक्षा माझी आपले सर्वांकडून आहे, फक्त गणपती किंवा ईदसाठी नाही, आपण बाकी खूप काम पुढचे दोन तीन वर्षात आपल्याला करायचे, तर त्यासाठी आपले मुलाचे जे इनपुट्स आहेत ते मला हवे आणि आपण भेटत राहू तुम्ही.